बघू शकता खड्ड्याची लेन बघा किती मोठी झाली, किती मोठा होता खड्डा आणि पुन्हा खड्डे पडलेले आहेत. तो पण तेच बोलताय खड्डा दाखव. <laughs> तुम्ही सांगा ना रस्ता बनवला. तुझी fabric painting आजची, आज काय गेलेस?
आज गणपती काढलाय मी.
गणपती बघू बघू, दाखव दाखव दाखव.
पाणी पडतं, थांब.
इथे नाही, सर्व सरळ आहे ना?
धुरखा रे. थांब ना जरा, धुरखा ना.
मस्त. तोच मी फोटो बघलेला तोच ना. तर काहीच बघू शकता, मस्त असा क्यूट गणपती बाप्पा आहे. Design by Sejal Patil. पोचलाय बेडरूममध्ये. कपडे बघा इथं आणून ठेवले आहेत. आई एकविरा कलेक्शनमधून शर्ट, 2 टी शर्ट आहेत, या 2 जीन्स आहेत. दिसतात का ना तुम्हाला, मलाच नाही माहिती. आणि ही बॅग आपली समोरची, ती बॅगच भरायची आपल्याला. यो याचं नाव घेतो परेश आईस्क्रीम देणार, परेश याचं नाव याचं देणार.
मी आईस्क्रीम घेतो चौघांना, आईस्क्रीम घेतो मी चौघांना.
नक्की कोण देणार तुम्ही सांग. पर्या तू द्यायला तयारस?
मी अनिलला आईस्क्रीम देणार आणि नीरजला देणार. अविनाश बघून घे.
जो काही चॅनल चालू युट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. आता मस्तपैकी चालू आहे तुषार सांगतो, तर बघूया अजून आज काय कार्यक्रम आहे. कार्यक्रम म्हणजे बोलायचं तुम्हाला दाखवतो परत एकदा खड्डा बोलला होता त्यांनी, म्हणजे कालच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला भेटेल उद्या येत्या 1-2 दिवसामध्ये किती खड्डा झाला आहे. आणि आता परत खड्डा पूर्ण म्हणजे खोल झाला आहे, त्याच्यामुळे बाईकवाल्यांना त्याचा त्रास होऊ शकतो. अपघात झाला तर बाईकवाल्याचे हातपाय पण तुटू शकतात, असा डेंजर खड्डा आहे. तर रस्त्यावरच चालू आहे, दाखवतो तुम्हाला खड्डा कसा आहे तो. बघू शकता खड्ड्याची लेन बघा किती मोठी झाली, किती मोठा होता खड्डा आणि पुन्हा खड्डे पडलेले आहेत. तो पण तेच बोलताय खड्डा दाखव. <laughs> तुम्ही सांगा ना रस्ता होणार. <laughs> बघितलं ना तो पण काय बोलला, काड्डीचा मित्र आहे आपला, तो सुद्धा रिक्षा चालवतोय, तो सुद्धा बोलला रस्ता बनवा रस्ता. आणि हे एवढा त्रास होतो ना येण्या जाणाऱ्याला, खूपच त्रास होतो, एकदम डेंजर. आणि पूर्ण शील नाका तर दिवा सर्कलपर्यंत टर्निंगपर्यंत रस्ता ना चालन झाले अक्षरशः. आणि संध्याकाळची ट्रॅफिक सुद्धा तेवढी होते. आता पोचलोय तुषार संच्या घरी, जो आमचं काम आहे ते करून घेतो आणि मग तुम्हाला पुन्हा भेटतो. निघालो आता, जो काम होतं ते झालेलं आहे मस्तपैकी. आणि आजचा क्लायमेट भारी आहे, एकदम भारी. दाखवतो तुम्हाला. हे बघा आता भूषणानाथ रिक्षा बघा आता किती जाईल पाण्यात, बघा चढता चढत नाही अशी कंडिशन आहे रस्त्याची सध्याचे. काय बोलणार, रस्त्याला लावून जातात थुकपट्टी. आता माझे जेवढे पण ब्लॉग आहे ते सगळे रस्त्यावर येणार आहेत, बघून घ्या सगळे. होत मग महत्वाचा मुद्दा असा आहे की रस्त्याला फक्त थुकपट्टीच लावून झाले. म्हणजे एवढे दिवस मी बोललो ना की तेच तेच, आता माझे 2 व्हिडिओ लागोपाठ झाले या. आता हे पुढे मागे होतील तुम्हाला बघायला, मी रोज म्हणजे टाकणार, मग तुम्ही बोलाल काल पण तोच कंटेंट, आज पण तोच कंटेंट, त्यापेक्षा एक पुढे मागे टाकेल. पण डेंजर सीन आहे. आता तुम्ही रिक्षाची काय हालत झाली ती बघितलीच. आणि हे मस्त खेळताना हल्ली क्रिकेट, हे बघा पावसाळी क्रिकेट.
तरी पण बॅट बॉलिंग खेळ.
काय?
ओव्हर ओनली ओव्हर बॅट बॉल.
हा
पाऊस येऊ दे.
हा सुचला ना मग सांगेल मी तुम्हाला. चला आता चाललो घरी मस्तपैकी. आता बघतो टाइमपास, मोबाईल पण चार्जिंग नाही आहे. मगासपासून जाम काय मी मोबाईलमध्ये हे केलं म्हणून चार्जिंग केलं आणि ब्लॉग पण जास्त काही शूट नाही केला. आणि मी गेलो होतो बाहेर, त्याच्यामुळं जरा प्रॉब्लेम झाले. आता पहिले चार्जिंगला लावतो आणि मग तुम्हाला थोड्या वेळाने पुन्हा बघतो. मस्त चाललो आता, चार्जिंग वगैरे झाली, आता चालू आहे नाक्यावर. पहिले चिकन वगैरे घ्यायचं आहे, चिकन पण घेतो, अजून एक दुसरं वस्तू घ्यायचं आहे तर तुम्हाला दाखवू शकत नाही मी, जरा पर्सनल गोष्टी दाखवत नाही. पहिले ते घेऊन येतो, मग चिकन घेतो, ते तुम्हाला दाखवेलच मी. आणि डायरेक्ट तुम्हाला घरी येऊनच भेटतो. मग पोचलो घरी, जाम रस्त्यामध्ये ट्रॅफिक दाखवलंच नाही, शूट करायला पण नाही भेटलं आणि खड्डे पण तेवढंच आहेत. चिकन घेतलं मस्तपैकी, जाऊ आता मम्मीला बनवायला जाऊ, अर्धे पीस तलायला सांगू आणि बघू अजून काय काय होतं. परत जातो तुषारच्या इथं टाइमपास, घरात काहीच म्हणत ना लागत, नुसता गरम होतं घरामध्ये. तर मम्मीने आणले बघा कोबरा आणि मस्त ॲप्रॉन घातले. <laughs> सेजल येते माझा मोबाईल घ्यायला, म्हणजे तिला फोटो काढायचे दाखवतो या काहीतरी याचं फोटो काढायचं fabric पेंटिंगचं. आता ती खाली येते आणि मी माझा दुसऱ्या मोबाईलमध्ये काम चालू आहे, बॅनर एडिटिंग चालू आहे, ते पहिलं पूर्ण करेल, मग ती तुम्हाला दाखवेल काय आहे ती बॅनर एडिटिंग. पहिलं हिला मोबाईल देतो, मग ती घेऊन येईल मोबाईल, मग येते ती खाली. हे बघ सुहानी, सुहानी घाबरली बॉक्सरला. या दाखवतो. सुहानी लाईट नाही लावली बघू शकता. पुन्हा सेजल आलेली आहे. बघू तुझी fabric painting आजची. आज काय गेलेस?
आज गणपती काढलाय मी.
गणपती बघू, बघू, दाखव दाखव दाखव.
पाणी पडत थांब.
इथे ये ना, इथे इथे पाणी नाही परत, ये इकडे ये.
शिया लागल पहिला.
हे पकडीला पकडीला हो गणपती
हा? हा? नाही चावत.
दाखव गणपती. आज गेलतो आम्ही फिरायला.
अरे
बघू तुझा गणपती बाप्पा कसा काढलाय.
धुरखा रे, थांब ना जरा, धुरखा ना.
सर्व सरळ आहे ना? मस्त. तोच मी फोटो बघलेला तोच ना. तर काहीच बघू शकता, मस्त असा क्यूट गणपती बाप्पा आहे. Design by Sejal Patil. बघून घ्या कसा वाटतं बघा, तुम्हाला कमेंट करून सांगा. भारी आहे, एक नंबर, मला आवडला. त्याच्यापेक्षा यो भारी वाटला.
भिजू नको.
हो हो हो, भिजू नको, चल बाय.
ए बाय बाय. ये
ए तुम्ही कालची फुटेज नाही पाठवलीस मला पाण्याची.
अरे मी काढलीच नाही.
गाईच काल यांची तर तला साधलेला आणि हा मला फोन कर मग आज आल्यावर.
ओके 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 पाठवतो. तर गाईज काल ना नानांच्या घरी मस्तपैकी तला साजलेला, म्हणजे डोपाभर पाणी. लास्ट इयरला तुम्ही बघितलं असेल ब्लॉग आपला, पावसाळ्याच्या शिरगावात पावसाचा हाहाकार. नसेल बघितला जाऊन बघा. सेम कंडिशन काल रात्री त्यांची झाली. मी गेट वगैरे लावला आणि नंतर तिने इंस्टाग्रामला मला मेसेज केला की आमची तर तला साजले, तर काय बोलणार <laughs> या गोष्टीसाठी. बघू आज नंतर जर पाऊस पडला ना, साधला ना, तर आपण जाऊ. फोन केला तर तिने, कारण की आमच्या इकडे समजत नाही पाणी आलं की नाही. जोपर्यंत पूर्ण गावात पाणी भरत नाही ना तोपर्यंत आमच्याकडे समजत नाही. कारण आमचा घर अशा ठिकाणी, आमच्या इथले घरं का ती उंच आहेत, म्हणून इकडे पाणी आल्यावर समजत नाही. फक्त इकडे जेव्हा पाणी येईल ना तेव्हा समजेल, एवढं एवढं पाणी येईल ना तेव्हा समजेल का अख्ख्या गावात गाव बुडले म्हणून. चला आपली एडिटिंग चालू करू पुन्हा आणि तिला फोटो पाठवतो. वरती आलो घरामध्ये आणि मम्मीने मस्त फ्रेंच फ्राईज बनवले, दाखवतो बघा. हे बघा, डीमार्टमधून पॅकेट आणलं होता. कसं टेस्ट आहे दाखवतो तुम्हाला. मस्त आहेत, पण आपण तेवढं म्हणजे हे नाही, नुसते नरम नरम आहेत, आहेत चांगले. जर कोणाला लागतील तर डीमार्टमधून घ्या, पण जास्त बल्की पॅकेट नको घेऊ. आम्ही 2 आणलेत, एकच घ्या, कारण की त्याला मध्ये टेस्टच नाही, जसं मीठच नाही त्याच्यामध्ये, एकदम आळणी आळणी.
The next day.
दिवस दुसरा. काल काय आपल्याला ब्लॉग शूट करायला तर भेटलं ना, अर्धवटच राहिलं. आणि आता मम्मीची चालले तयारी, माझी सुद्धा शॉपिंगला जायचं आहे मला कपडे घ्यायला, कारण की आपण चाललो फिरायला. आणि शॉपिंगला जाताना म्हणजे दाखवील, शॉपिंग करेल ते दाखवणार, कारण पटापट शॉपिंग करायचे, बॅगसुद्धा भरायचे. एक मम्मी करते चटणी तयार, मस्त सुके खोबऱ्याची सुकी चटणी बनवते. चटणी बनवलं ना मग तेव्हा दाखवेन तुम्हाला. शॉपिंग करून यायचं, कपडे भरायचं आणि लगेच आपल्याला उद्या निघायचं आहे. मग तुम्हाला कंटिन्यू ब्लॉग बघत राहा, कुठं चाललंय ते तुम्हाला समजेलच. गाईज मस्त जेवण करून निघालो आता जायला कपडे आणायला. जास्त काही घ्यायचं नाही, 2 टी शर्ट घेतोय, 2 जीन्स, आणि जर एखाद दुसरा काही एक्स्ट्रा आवडला तर घेईन. चला पटापट, कारण की एकटा चालू आहे, तुषारला पण नाही आणि पाऊस पण नाही. पटापट जाऊन येऊ आपण, कारण की ना तेवढा वेळ पण नाही माझ्याकडे. कारण पटापट packing करून आपल्याला उद्याच्या उद्याच निघायचं आहे. आणि चटणी तर बनवताना मम्मीने दाखवली, अजून काही फायनल झाली नाही. तर गाडी काढतो, त्याला पाऊस उठलाय तोपर्यंत मी नाका क्रॉस करेल. रेनकोट वगैरे गाडीतच ठेवलाय आधी, मी काल रात्रीच ठेवलाय आणि सकाळी निघायचं होतं म्हणून. हे बघा पावसाने कसा हजेरी लावणारच आहे थोड्या वेळात, तर डायरेक्ट घेऊन आल्यावरच तुम्हाला भेटतो. चला काही झालो मस्त आहे की कपडे घेऊन अवतार बघा कसं झाले, गाडीवर हवा लागून लागून. आणि मस्त रेनकोट वगैरे ठेवला गाडीमध्ये. आणि सुवाने आणि ते बघा दोघं जण आले, आदर्शला बघायला आले तो.
आदर्श.
सुट्टी घेतली सर
पोटात दुखला, मी घेतली सुट्टी.
मग पोटान दुखला म्हणून सुट्टी घेतली. मगच मगाशी विचारलं तेव्हा ना सांगितलं मला. चला मम्मीवर कपडे दिलेत जाऊ. आणि आता बघा इकडे ओला ओला झाला. मगाशी बोललो ना मला मी जाय तर पाणी येईल मस्तपैकी. आई एकविरा कलेक्शनमधून कपडे घेतल्यात, 2 जीन्स घेतल्यात, एक ब्लू ब्लॅक, एक 2 टी शर्ट घेतल्यात आणि एक शर्ट घेतलं. दाखवतोय तुम्हाला. चला जास्त मी बोललो ना मला एकाच दुसरा एक्स्ट्रा घेईन, मला नव्हतं घ्यायचं पण घेतला मी. टी शर्ट एक टी शर्ट आणि एक शर्ट घेणार होतो, पण 2 टी शर्ट आणि एक शर्ट घेतला. चला दाखवतो या तुम्हाला. पोचलोय बेडरूममध्ये. कपडे बघा इथं आणून ठेवलेत आई एकविरा कलेक्शनमधून. शर्ट 2 टी शर्ट आहेत, या 2 जीन्स आहेत. दिसतात का ना तुम्हाला मलाच नाही माहिती. आणि ही बॅग आपली समोरची, ती बॅगच भरायची आपल्याला. बघूया. आणि एक वस्तू विसरून आलो, बेल्टच विसरलो. बेल्ट आहे माझा पण त्याला थोडेसे क्रॅक गेल्यात, मग तो कधीही तुटू शकतं, त्याच्यासाठी बघू आता जर नंतर गेलो दिव्यावर तर दिव्यावरून घेऊन या. चला तर काहीच निघालो एक घरी. मगाशी आलो तुषारच्या जवळ, खूप वेळ झाला. आणि तुम्हाला दाखवतो रस्ता. आज खड्डे भरलेत. आजच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला खड्डे दाखवतो भरले पण आणि खड्डा पडलेले ते पण बघायला भेटेल. चला चाललो घरी. अजून packing बाकी आहे थोडीशी, जरा काम होता, जरा जायचं होता बेल्ट आणायला, पण टाइम वेळ निघून गेला. आता बघू उद्या सकाळी जाऊ बेल्ट आणायला, कारण की शॉपिंग तर केली पण बेल्टच नाही आणला. आता चाललो घरी, जातो फ्रेश वगैरे होतो, मस्त जेवण करून घेतो आणि मग तुम्हाला नंतर थोड्या वेळाने पुन्हा भेटतो. गाईज मस्त जेवण करून झालं. अजून काय बॅग पॅक केली नाही. आत्ता मग पिशवी भेटली मला, ती पाहिजे होती, कारण की बॅग आपली वॉटरप्रूफ नाही, त्याच्यामुळे दुसरा काहीच प्रॉब्लेम नाही. त्यासाठी तो जुगाड चालू होता. फायनली रात्रीपर्यंत कपडे भरेन, आता सकाळी भरेन. आता हवेच्या जवळ झाले तर माझ्या मोबाईलमध्ये त्याच्या फुटेज आहेत. गाडी घ्यायला गेलो त्या त्याला द्यायच्या आहेत, म्हणून चला मग त्याला देतो. म्हणजे अर्धा मोबाईल आपला खाली होईल, म्हणजे आपल्याला अजून स्पेस भेटेल व्हिडिओ बनवायला. एक सुवानी खाले गोल्या, आता दुखतं पोट. अरे बसले बॉक्सरच्या जवळ.
पहिली वाली ना आवरीशी होती ना मोठी जरा, ती तोडून दिलेली.
हां
मी काय हौसा पण टाकला, डायरेक्ट गेली.
औषध पाण्याशी घेतली
मला गिले लागतील.
जेलाच हवे हवे यार, मस्ती करू नको.
नाही ना
सर एअर ड्रॉप चालू कर मस्त पैकी.
का एकच व्हिडिओ केली माझी मी.
चालू पंढरपूरला. माझा जो लोकेशन होता ना तो कॅन्सल केला आम्ही प्लॅन. नानाचा बसलाय, नानाचा पोऱ्या नाना माहित आहे ना तुम्हाला. इथं नाना नानी बसले, इथं कोणाला बसले, नानी पुढे बसले, आई सुद्धा पुढे बसले.
अरे अरे ब्लॉग बनवायला इथं पकवाला.
हे बाई बघ, हे काय अशी <laughs> अरे दाखव ना, या साईडला कर ना तू पण, असा कर ना. हो बरं ना. मला काहीच बघू शकतो, आम्हाला चालत नाके आलो. यो याचं नाव घेतो, परेश आईस्क्रीम देणार, परेश याचं नाव याचं देणार.
मी आईस्क्रीम घेतो चौघांना, आईस्क्रीम घेतो मी चौघांना.
नक्की कोण देणार तुम्ही सांग. पर्या तू द्यायला रस.
मी अनिलला आईस्क्रीम देणार आणि नीरजला देणार. अविनाश बघून घे.
अरे बघ, नाईन चा तेरे जात बोत.
चालेल चालेल चालेल.
तू देशील होता होता बघा ना, तर मग तूच आहे ना सगळ्यांना का?
हा मी हा चालेल. ना घेणार ना घेणार.
म्हणजे तुला रोकडा ना बोलतो.
<laughs> सरळ सरळ
तुला काय सगळ्यांना बोलतो रोकडा.
मला सोडून दे, माझ्याकडे आज पैसे आहेत.
मग मला मग ए मग होय त्यांचा सोडून
नीरजला नाही घेत का तू?
माहितच आहे तुमच्याकडे नाक पाहिजे जागा भरल्या की.
ए माझा बोलायचा मत कर. चल त्याला नको, आम्हाला दोघांना येशील.
हे बघ.
इसका कितना? इसका कितना है?
<laughs> 20 रुपये डायरेक्ट 1600 1700चा प्लॅन. भारी भारी.
ए बाबा बाबा माझे पैसे
ओ हो हो हो. तर काहीच फायनली परेशनी पैसे दिलेले आहेत, पण आव्यानी नकार दिला म्हणून परेशनी पैसे दिलं. तर गेला ठाण्याला गावदेवी मंदिर आमचा, तिथून आईस्क्रीम खायला. अमेरिकन आईस्क्रीम आहे, कोणता आहे बघ खायला भेटेल मला.
American dry fruit.
American dry fruit आहे, मला वाटलं अमेरिकन कुठला आईस्क्रीम आहे बरं. ठीक आहे बघू आल्यावर खाऊ आपण, दाखवतो तुम्हाला टेस्ट कशी लागते. हेच फायनली आईस्क्रीम घेऊन आलेलं तुम्हाला दाखवतो. तर कुठला आईस्क्रीम आणले काय माहिती, कोणतं फ्लेवर त्याने. हे बघ आता अजून एक मेंबर यायचा, म्हणजे 5 सांगितलं, मग अशी 4च बोललेलो. तो गेले दिव्याला वाटतं, येतोय त्याच्यासाठी थांबलो.
जायला
<laughs> ए 20 रुपये रिटर्न दे चल.
हे रे.
तसं बी नसतं का काही? जे बघ असं आईस्क्रीम असतं कपमध्ये, काय माहिती पहिल्यांदा खाता मी, कशी टेस्ट लागतं ते तुम्हाला नंतर सांगेल खाल्यावर पूर्ण.
पहिल्यांदा लास्ट ना
नाही हे तुम्ही कुठलं आणले तो ना मला माहिती, पहिल्यांदाच खाता मी खरंच.
अमेरिकन.
अमेरिकन. चला खाऊन घेतो ना मग भेटतो पुन्हा. गाईज मस्त आईस्क्रीम लागत होता, टेस्ट भारी, अमेरिकन आईस्क्रीम होता. बघू चला आता पोचलाय घरी. आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला? आता जी ती काही तयारी राहिली ती उद्या करू. व्हिडिओ आवडल्यास तुला लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशाच नवीन ब्लॉगमध्ये. चला बाय बाय.